21 सप्टेंबर रोजी आहे सर्वपित्री अमावस्या, पितृपक्षातील सर्वात पवित्र दिवस. पण याच दिवशी आहे सूर्यग्रहण. मग या काळात श्राद्धविधी, तर्पण करावे का, असे प्रश्न बऱ्याच जणांना पडले. मग या दिवशी काय करावं, चला जाणून घेऊया. सर्वपित्री अमावस्या ही रविवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी आहे आणि याच दिवशी खंडग्रास सूर्यग्रहण आहे, पण ते रात्री असणार आहे. सूर्यग्रहण लागणार त्यावेळी भारतात रात्र असेल, त्यामुळे ते भारतातून पाहिलं जाऊ शकत नाही. तसेच श्राद्धविधींसाठी सूतक काळ ग्राह्य धरला जात नाही, त्यामुळे या काळात श्राद्ध तर्पणविधी केले जाऊ शकतात असं सांगितलं जात आहे. आणि जी लोक सूतक काळ पाळतात त्यांनी सूतक काळाच्या आधीच श्राद्ध तर्पणविधी करून घ्यावे असेही सल्ले दिले जात आहे. सर्वपित्री अमावस्या हा पितरांच्या पृथ्वीवरील शेवटचा दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करण्याचे महत्त्व अधिकच वाढते. त्यामुळे पूर्वजांची कृपा आणि आशीर्वाद राहतात. यासाठी श्राद्ध पूर्ण नियमाने करावं असंही सांगितलं जातं. शिवाय शास्त्रानुसार जर ग्रहण दिसत नसेल तर त्या ठिकाणी ना सूतक लागू होत आणि नाही अपवित्र काळ, आणि म्हणूनच श्राद्ध पूर्ण श्रद्धेनं पारंपरिक वेळेनुसार करता येऊ शकतं. ज्या ग्रहणाचा भारतावर प्रभावच नाही त्या ग्रहणाच्या वेळी श्राद्ध करायला कोणताही धार्मिक अडथळा निर्माण होणार नाही असंही सांगितलं जात आहे.